नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आपल्या shraddhas channelमध्ये. आज आपण घेऊन आलेलो आहोत मस्तपैकी फ्राय चिकन. तर बघा तुम्ही आता आवाज बघा फक्त. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन फ्रायसाठी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे, जी घरीच तयार केलेली आहे. हळद टाकून घेतलेला आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे, तंदुरी मसाला टाकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे तंदुरी मसाला नसेल तर घरगुती जे आपला गरम मसाला असतो तो टाकून घ्यायचा, धने पावडर टाकून घ्यायचं, जिरे पूड टाकून घ्यायची. आणि याच्यामध्ये मी लिंबू पिळून घेतलेला आहे, एक अख्खा लिंबू घेतलेला आहे. लिंबूच्या ऐवजी तुम्ही दह्याचा वापरसुद्धा करू शकता, पण जर तुम्ही दह्याचा वापर करत असाल तर अगदी घट्ट दही असं आपल्याला हवं आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंशही नको. मिरची पूड टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जसं तिखट हवं असेल, झणझणीत हवं असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. छान सगळे जिन्नस चिकनला लावून घ्यायचे आहे आणि मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे जवळपास अर्धा ते एक तास. मॅरिनेशन झालेलं आहे. आता आपल्याला अगदी बारीक रवा घ्यायचा आहे, जाडा रवा नको, बारीक रवा घ्यायचा आहे आणि एक एक चिकनचं पीस त्याच्यामध्ये घोळून घ्यायचं आहे रव्यामध्ये. चारी साईडने चारी बाजूने छान असा रवा लावून घ्यायचा आहे. एक्स्ट म्हणजे जास्त रवा नको, नाहीतर काय होणार ना की जास्त असा रवा रवा चव लागेल, त्यामुळे जास्त रवा लावू नका, फक्त हलक्या हाताने घोळून घ्या. आणि रव्याचा वापर करताना एक लक्षात ठेवा की रवा हा अगदी भाजलेला नको, कच्चा रवा हवा आणि जाडा नको, बारीक रवा हवा. आणि जर तुम तुम्हाला याहीपेक्षा जर जास्त कुरकुरीत करायचे असेल तर ब्रेड क्रम्स वापरू शकता किंवा जे कॉर्न असतात ते बारीक करून तुम्ही त्याचं घोळण करू शकता. असं काही काही व्हेरिएशन्स तुम्ही करू शकता. तर इथे मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता. तर काही पीसेस मी टाकून घेतलेले आहे चिकनचे. जास्तही नको, गर्दी नको करायला, नाहीतर ते एकावरती एक चिपकून जाणार. तर त्यामुळे तेल जेवढं आहे त्याच्या हिशोबात तुम्ही चिकनचे पीसेस टाका, म्हणजे जेव्हा आपण त्याला फ्राय करू तेव्हा ते छान असे तेलामध्ये खेळत राहील. नाहीतर काय होणार ना की कमी तेलामध्ये तुम्ही जास्त चिकनचे पीस टाकले, घाई गडबड असेल तर तर ते एकमेकांना चिपकू शकतं किंवा कढईलासुद्धा चिपकू शकतं. तर त्यासाठी काय करायचं की तेलाचं तापमान व्यवस्थित होऊ द्यायचं, म्हणजे फार कडकडीत तेलही नको आणि थोडं थंडही तेल नको. तेल हे त्याचं टेम्परेचर जे आहे ते थोडं मध्यमच असायला हवं, नाहीतर चिकनचे पीसेस कढईला चिपकू चिपकण्याची शक्यता असते. हे सगळी प्रोसेस आपल्याला मंद की ते मीडियम आचेवरच आपल्याला करून घ्यायचं आहे, मंद ते मध्यम आचेवर.
हाय फ्लेमवर जर तुम्ही कराल तर चिकन तर बाहेरून करपून जाईल किंवा हो कर होऊन जाईल, पण आतमधून ते कच्चं राहील किंवा बाहेरचं जे कोटिंग आहे ते फ्राय होऊन जाईल, पण आतमधलं चिकन कच्चं राहील. त्यामुळे घाई न घाई न करता हळू आरामात ह्या सगळ्या गोष्टी करायच्या किंवा कुठलाही जेव्हा तळणाचा पदार्थ असतो तेव्हा ते आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचा. छान असं आपल्याला परत परत करून तांबूस कलर येईपर्यंत चिकनचे पीसेस आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. मी नक्की हे सांगू शकते की ही प्रोसेस जी आहे किंवा ही जी रेसिपी आहे ही अगदी कमी खर्चामध्ये होणारी रेसिपी आहे, पण तेवढीच स्वादिष्ट होणारी रेसिपी आहे. जर आपल्याकडे कुठली छोटीशी पार्टी असेल तर तुम्ही स्टार्टर म्हणून याचा उपयोग नक्की करा. चव अतिशय भन्नाट लागते. म्हणजे तुम्ही हॉटेलमध्ये जे खूप जास्त पैसे देऊन एक प्लेट घेता आणि पोटभर खाल्ल्याचा आनंदसुद्धा मिळत नाही, त्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये घरी ह्या सगळ्या गोष्टी करून आपण पोटभर खाऊ शकतो आणि अप्रतिम अशी चव लागते. खरंच तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान असं खरपूस आपल्याला भाजून घेतलेलं आहे. टिश्यू पेपरवरती आपण आता हे काढून घेऊया आणि असंच आपण बाकीचे सुद्धा चिकनचे पीसेस थोड्या थोड्या बॅचमध्ये आपण तळून घेऊया. जास्त तेलकटही होत नाही ही रेसिपी. रवा असल्यामुळे जे जिन्नस आहेत चिकनला लावलेले मॅरिनेशनसाठी ते सगळे ॲब्झॉर्ब होतात आणि भयंकर अशी कुरकुरीत क्रंचीनेस असतो त्या याला चिकनला. तुमच्याकडे याला वेगळे वेगळे नावं असेल, याला चिकन फ्रायसुद्धा म्हणतात किंवा आणखी काही काही नावं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला नक्की प्रेस करा, म्हणजे जर मी व्हिडिओ कुठला अपलोड केला तर त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघू शकाल. तर बघू शकता मी असे करून सगळे चिकनचे पीसेस फ्राय करून घेतले आहेत. छान पुदिन्याची चटणी करून घेतलेली आहे आणि तुम्हाला सॉससोबतसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही तसंसुद्धा छान लागते. याच्यासोबत ही अतिशय स्वादिष्ट रुचकर अशी लागते आणि खूप क्रंची असं लागते. बघा आतपर्यंत शिजा चिकन जे आहे ते शिजलेलं आहे आपलं, कुरकुरीत आहे. आणि नक्की ट्राय करा घरी आणि सांगा कमेंटमध्ये मला की कशी झाली रेसिपी. तर आपण पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.